sharad pawar म्हणजे एक अजब रसायन. वयाची 84 वर्षे पार केलेला एक तरुण. जवळपास 6 दशकांची संसदीय कारकीर्द, विविध क्षेत्रातील दांडगा अभ्यास आणि व्यासंग. पवारांना दिल्लीत मराठा स्ट्रॉंगमॅन असं म्हटलं जातं. राजकारणासोबतच इतिहास, समाजकारण, शिक्षण, कृषी, कला, क्रीडा, संस्कृती याची उत्तम जाण असलेला एक दिग्गज राजनेता म्हणून पवारांकडे पाहिलं जातं. एखाद्या प्रश्नाबाबत माहिती नसल्यास किंवा एखादी नवीन संकल्पना न समजल्यास त्या क्षेत्रातील तज्ज्ञांना पाचारण करून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून गोष्टी समजावून घेणारा नेता अशी शरद पवारांची ओळख आहे. पवारांचे राजकीय नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे यापेक्षा ते नेटवर्क एवढं स्ट्रॉंग का आहे हे सुद्धा समजून घ्यावं लागतं. शरद पवार एका दिवसात घडत नसतात, त्यामागे कित्येक दशकांची अविरत मेहनत असते. विविध क्षेत्रातील बारीक सारीक गोष्टींचीही इत्यंभूत जाण असणाऱ्या शरद पवारांच्या आवडीचा असाच एक विषय आहे, तो म्हणजे सहकार. कृषी क्षेत्रातील शरद पवारांचे योगदान सर्वश्रुत आहे. त्यांनी मुख्यमंत्री असताना केलेलं काम, ते अगदी UPA सरकारच्या काळातील 10 वर्ष कृषी मंत्री म्हणून केलेले काम आपल्या सर्वांच्याच स्मरणात असेल. मात्र शरद पवारांनी महाराष्ट्र तसेच देशातील सहकार क्षेत्रावरही मोठा प्रभाव टाकला आहे. अनेक नवीन सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका यांच्या उभारणीमध्ये मदत करणं, त्यांना विविध माध्यमातून कर्ज पुरवठा करणं, तसेच आजारी पडलेल्या सहकारी साखर कारखान्यांना, सूतगिरण्यांना पतपुरवठा करून ताकद देणं, त्यांना नव्याने उभारी देणं हे काम शरद पवार गेले कित्येक दशके अथकपणे करत आहेत. आणि याचा परिणाम म्हणून सहकार क्षेत्राच्या माध्यमातूनच राष्ट्रवादीची पाळंमुळं या महाराष्ट्रात रुजली. तसेच या सहकार क्षेत्रानेही शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठी ताकद दिल्याचे दिसून येते. शरद पवार यांनी राज्यभरातील आपल्या कार्यकर्त्यांना विविध सहकारी संस्था उभारायला मदत केली. त्यांना वेळोवेळी राज्य व केंद्र सरकार, राज्य सहकारी बँक, जिल्हा बँका, नाबार्ड यासारख्या विविध वित्तीय संस्थांमधून आर्थिक पतपुरवठा करत सहकार क्षेत्र राज्यात रुजवले. शरद पवार यांच्या माध्यमातून राज्यभरातील अनेक सामान्य कार्यकर्ते सहकार सम्राट झाले, पुढे आमदार झाले, खासदार झाले, मंत्रीसुद्धा झाले. म्हणूनच राष्ट्रवादीवर अनेकदा साखर कारखानदारांची बांधलेली मोळी असं सुद्धा म्हटलं जातं. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंडानंतर ही मोळी विस्कटली असली तरी शरद पवार यांच्या सहकार क्षेत्रातील योगदानाची दखल या महाराष्ट्राला आणि देशाला घ्यावीच लागते. म्हणून आपण आज शरद पवारांच्या सहकार क्षेत्रातील योगदानाबद्दल सविस्तरपणे बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण आणि माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांच्यानंतर महाराष्ट्रावर प्रभाव असलेले नेते म्हणून शरद पवार यांना ओळखलं जातं.
सत्तेत असले किंवा नसले तरीही महाराष्ट्राचे राजकारण त्यांच्याभोवती फिरत राहिले. पवारांनी आपल्या हातात आलेल्या सत्तेचा संस्थात्मक आणि रचनात्मक कार्यासाठी सुयोग्यपणे वापर करून घेतल्याचे आपल्याला दिसून येते. शरद पवारांच्या याच रचनात्मक कार्याचे प्रतिबिंब आपल्याला त्यांच्या सहकार क्षेत्रातील योगदानात दिसून येते. राज्यभर उभा राहिलेले सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका यांचे भक्कम जाळे विणण्यात शरद पवारांना यश आले. अर्थात यामुळेच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला जबरदस्त उभारी आल्याचं दिसून येतं. 1948 साली भारत सरकारने एक नवे औद्योगिक धोरण जाहीर केले होते. या नव्या धोरणात सहकार तत्वाला महत्त्व देऊन शेतमालावर आधारित उद्योगांना प्राधान्य देण्याची भूमिका घेतली गेली. हाच विचार डॉक्टर धनंजय गाडगीळ, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी स्वीकारला. वैकुंठभाई मेहता यांच्या नेतृत्वाखालील मुंबई राज्य सहकारी बँकेच्या सहकार्याने 1950-51मध्ये विठ्ठलराव विखे पाटील, धनंजय गाडगीळ यांनी पहिला सहकारी साखर कारखाना लोणी येथे उभा केला आणि महाराष्ट्रात सहकार क्षेत्राच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. राज्यात 1961ला कमाल जमीन कायदा किंवा सिलिंग कायदा लागू झाला. हा कायदा लागू झाल्यानंतर खाजगी कारखानदारांकडे पडून असलेल्या शेकडो ते हजार एकर जमिनी सरकारने काढून घेतल्या. शेतमालासाठी स्वतंत्र संस्था निर्माण केली. याचा कारखान्यांच्या वाढीवर विपरीत परिणाम झाला. पण याचा दुसरा फायदा असा झाला की या काळात खाजगी कारखानदारीपेक्षा लहान शेतकऱ्यांनी भागभांडवल जमा करून सहकारी कारखानदारी उभी करावी ही भूमिका घेण्यात आली. या भूमिकेतूनच महाराष्ट्रात सहकारी कारखान्यांचं जाळं उभं राहिलं. सुदैवाने त्या काळी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सहकार क्षेत्राला मोठा आधार दिला. त्यांनी साखर कारखानदारीला मदत तर केलीच, पण प्रत्येक गाव, तालुका, जिल्ह्यातही या सहकारी संस्था कशा उभ्या राहतील यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. मग त्या दूध संस्था असतील, कृषी उत्पन्न बाजार समित्या, खरेदी विक्री संघ, जिल्हा मध्यवर्ती बँका की राज्य सहकारी संस्था असेल, अशा सर्व संस्थांच्या मागे उभे राहण्याची, सरकारची शक्ती उभी करण्याची भूमिका त्यावेळच्या नेतृत्वाने घेतली. पुढील काळात मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनीही सहकार क्षेत्राला मोठी गती दिली. वसंतदादा पाटील हे लौकिक अर्थाने कमी शिकलेले पण अत्यंत दूरदृष्टी असलेले नेते होते. त्यांनी या सहकारी चळवळीला प्रभावी असं नेतृत्व दिलं. वसंतदादा यांनी त्यांच्या काळात कारखानदारी वाढावी म्हणून शुगर कमिशन म्हणजेच साखर संचालनालयाची स्थापना केली. एका बाजूला कारखानदारी वाढायला लागली, पण दुसरीकडे कारखान्यात काम करणाऱ्यांची आणि इतर घटकांची कमतरता भासू लागली. याच काळात कानपूरमध्ये ऊस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी एक संस्था केंद्र सरकारने सुरू केली होती. तशी संस्था महाराष्ट्रात का काढू नये हा विचार समोर आला. यानंतर वसंतदादा पाटील, शंकरराव मोहिते पाटील, तात्यासाहेब हुले, रत्नाप्पा कुंभार, यशवंतराव मोहिते इत्यादी जाणकारांनी कानपूरच्या धर्तीवर डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटच्या संस्थेची स्थापना केली. वसंतदादांनी ही सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली.
पुढे 1989मध्ये दादांच्या निधनानंतर डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटची जबाबदारी शरद पवारांकडे आली. गेल्या 33 वर्षापासून शरद पवार या संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी एका धोरणात्मक निर्णयान्वये डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटचं नाव बदलून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजेच VSI असं केलं. ही संस्था आज साखर कारखानदारीच्या क्षेत्रात जागतिक स्तरावर संशोधन, सेवा आणि सल्ला या बाबतीत मदत करणारी एक महत्त्वाची संस्था मानली जाते. आज या संस्थेत भारताबाहेरील संस्थांकडून टेक्निकल सपोर्ट करण्यासंबंधातले प्रस्ताव येत असतात. एवढं मोठं काम VSIच्या माध्यमातून शरद पवार यांनी उभं केलं आहे. ॲग्रिकल्चरल सायंटिस्ट रिक्रुटमेंट बोर्डाचे माजी अध्यक्ष डॉक्टर CD माई शरद पवारांना दुसऱ्या हरित क्रांतीचे जनक म्हणतात. शरद पवार यांच्याशिवाय भारतीय कृषी क्षेत्राचा विचारच अशक्य आहे असे मत त्यांनी ठामपणे मांडलेलं आहे. कारण शरद पवार यांच्या कृषी मंत्रीपदाच्या कारकिर्दीतच पीक उत्पादकता, पतपुरवठा, सहकार, बी बियाणे, कोरडवाहू शेती, पणन, तंत्रज्ञान हस्तांतरण यासोबतच बागायती शेती, मच्छीमारी, पशुधन, कृषी व्यवसाय, मायक्रो इरिगेशन आणि वेअरहाऊसिंग अशा असंख्य विषयांशी संबंधित प्रकल्प व कार्यक्रमांना मोठी गती प्राप्त झालेली होती. शरद पवारांचे महाराष्ट्राच्या साखर कारखानदारीवर जातीने लक्ष असते. अनेकदा साखर उद्योगातील समस्या सोडवण्यासाठी व साखर उद्योगाला ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकारच्या पातळीवर ते पाठपुरावा करताना दिसून येतात. VSI व राष्ट्रीय साखर संघाच्या माध्यमातून कायमच साखर उद्योगात येणाऱ्या समस्यांवर मार्ग काढण्यासाठी शरद पवार सातत्याने प्रयत्नशील असतात. ऊसाच्या नवनवीन बियाणांची लागवड करणे, त्यासाठी लागणारी खते, कीटकनाशके, जास्तीत जास्त रिकव्हरी देणाऱ्या ऊसाच्या जाती यांचा उपयोग करून शेतकरी, ऊसतोड मजूर, साखर कारखान्यांचे कामगार व एकूणच साखर कारखानदारी कशी फायद्यात येईल यासाठी शरद पवार अनेक उपाय व सुधारणा सुचवत असतात. अनेकदा कारखान्यांची बँक प्रकरणे अडचणीत असतात. अशावेळी केवळ फायनान्समुळे बंद असलेल्या साखर कारखान्यांना कशी मदत करता येईल यासाठी राज्य सहकारी बँक, राज्य सरकार ते अगदी संबंधित खात्याचे मंत्री यांच्यासोबत बैठक घेऊन कायमस्वरूपी तोडगा काढण्यात शरद पवार यांचा मोठा हातखंडा आहे. साखर कारखाने जास्तीत जास्त दिवस चालण्यासाठी ऊसाबरोबरच बीटचे गाळप कसे करता येईल यासाठीही प्रयत्न सुरू असल्याचे अलीकडच्या काळात दिसून येते. शेतकरी, मजूर व कारखाना जगवण्यासाठी शरद पवार नेहमीच प्रयत्नशील राहिल्याचे सहकार क्षेत्रातील जाणकार सांगतात. मध्यंतरीच्या काळात सरकारसमोरील वीज तुटवड्याची समस्या कमी करण्यासाठी कारखान्यांना सहवीज निर्मिती प्रकल्पाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं बाय प्रॉडक्ट निर्माण करून देण्याचं कामसुद्धा शरद पवारांनी केलं. यामुळे अनेक कारखान्यांना देखील त्याचा चांगलाच फायदा झाल्याचं दिसून येतं. दिवसागणिक इतर पिके शाश्वत उत्पन्न देत नसल्याने भविष्यात ऊसाचे क्षेत्र वाढत असून परिणामी साखर उत्पादनही वाढत आहे.
यामुळे साखरेचे भाव कमी होण्याची चिन्हे दिसत आहेत. यावर मार्ग काढण्यासाठी शरद पवार यांनी स्वतः पुढाकार घेऊन VSI व साखर संघ यांची बैठक घेऊन यापुढे इथेनॉल तयार केल्याशिवाय उसाला चांगला भाव देता येणार नाही असे कारखान्यांना बजावले. यासाठी त्यांनी साखर कारखान्यांनी इथेनॉल निर्मितीकडे वळण्याच्या सूचना दिल्या. तसेच कच्च्या तेलाच्या खरेदीसाठी देशातून बाहेर जाणारे परकीय चलन शेतकरी व सभासदांच्या खिशात कसे पडेल यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना पवारांनी केलेल्या आहेत. इथेनॉलचे चांगले धोरण तयार केल्याने आज अनेक साखर कारखाने इथेनॉलकडे वळून भविष्यात काही प्रमाणात इंधन तयार होऊन त्याचा फायदा कारखान्याचे सभासद व साखर उद्योगावर अवलंबून असणाऱ्या करोडो व्यक्तींना होईल असे सहकार क्षेत्रातील जाणकारांना वाटते. मध्यंतरी शासनाने लागू केलेल्या FRPपेक्षा जादा भाव काही कारखान्यांनी दिल्याने हा कारखान्यांचा नफा आहे असा तर्क बांधत कारखान्यांना इन्कम टॅक्स लावण्यात आला. हा टॅक्स वाचवण्यासाठी साखर संघ व साखर कारखान्यांच्या संयुक्त बैठका घेऊन त्याविरोधात सुप्रीम कोर्टाकडे याचिका दाखल करण्यात आली. कारण हा टॅक्स भरायचा असल्यास अनेक साखर कारखान्यांना आपली मालमत्ता विकूनही तो टॅक्स पूर्ण होणार नाही अशी परिस्थिती असल्याने याबाबतही शरद पवार यांनी मध्यस्थाची भूमिका पार पाडली. आज केवळ साखर उद्योगामुळे शासनाला अब्जावधी रुपयांचा कर व करोडो लोकांना रोजगार या इंडस्ट्रीमुळे मिळत असतो. देशाच्या विकासाला हातभार लावणारा शेतकरी, सभासद व लाखो कामगारांना आधार देणारा हा साखर उद्योग, सहकारी बँका, सूतगिरण्या टिकवण्यासाठी शरद पवार अत्यंत अभ्यासूपणे लक्ष घालताना दिसून येतात. मात्र दुसऱ्या बाजूला शरद पवारांचे विरोधक पवारांनी सहकार क्षेत्रातील भ्रष्टाचाराला पाठीशी घातल्याचा आरोपसुद्धा करताना दिसून येतात. यशवंतराव चव्हाण यांची लोकसहभागातून सहकार ही चळवळ आणि शरद पवार यांचा सहकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन यामध्ये काहीसे अंतर पडल्याचेही बोलले जाते. शरद पवार यांच्या कालखंडातील मोठा भाग मुक्त अर्थव्यवस्थेचा असल्याचे कारणही त्यामागे असू शकते. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात लहान शेतकऱ्यांची संख्या तब्बल 86% आहे. या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सामुदायिकरित्या शेती करण्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी सहकार चळवळ हे असे माध्यम आहे जे आजही कालबाह्य झालेले नाही. काहींच्या मते ही लहान शेतीच तोट्याची आहे, शेतकऱ्यांनी ती सोडून द्यावी, मोठ्या कंपन्यांनी शेतीत उतरावे किंवा शेतकऱ्यांनीच कंपनी स्थापन करावी वगैरे वगैरे मांडणी आजही केली जाते. तसे प्रयोग महाराष्ट्रात सुद्धा झालेले आहेत. तरी देखील सहकार्याने महाराष्ट्राच्या भरभराटीत महत्त्वाची भूमिका निभावली आहे. हे मान्य असूनही शरद पवार यांनी सहकार चळवळ मोडीत काढून सहकारी कारखानदारीच्या खाजगीकरणाची मोहीम उघडणाऱ्यांच्या विरोधात भूमिका का घेतली नाही हा प्रश्न आजही अनेकांना पडतो. सहकारी साखर कारखानदारी किंवा संपूर्ण सहकार क्षेत्र मजबूत होण्यावर त्यांनी भर दिला नाही. आधी डिस्लरी, इथेनॉल तसेच कोजन आणि ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून साखर कारखानदारीचे बहुआयामी उद्योग समूहात रूपांतर होऊ शकले नाही. तसेच सहकारी साखर कारखानदारी मोडून खाणाऱ्यांवर कधी पवार यांनी डोळे वटारून पाहिले नाही. सहकारी साखर कारखानदारीतील गैरव्यवहारावर पवारांनी कधीच प्रहार केले नाहीत. शिवाय भ्रष्टाचाऱ्यांनी माझ्या दारात यायचेच नाही असे पवारांनी कधी दरडावल्याचं दिसत नाही असे आरोप त्यांच्यावरती केले जातात. मात्र यामुळे शरद पवारांचे सहकार क्षेत्रातील योगदान नाकारता येत नाही. शरद पवार हे समाजकारण, राजकारण यासोबतच महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला समजून घेणारे, वेळोवेळी आधार देणारे ओल्ड स्कूल पॉलिटिशियन ठरतात. कारण सहकार क्षेत्राचे महत्त्व, त्याचा सभासद, शेतकरी, कर्मचारी यांच्या जीवनावर होणारा परिणाम, तसेच सहकार क्षेत्रातून उभा राहणारे संबंध, महाराष्ट्रातील अर्थकारण आणि त्याचा पर्यायाने राजकारण, समाजकारणावर होणारा परिणाम हे सगळं समजतं अशांपैकी शरद पवार हे महत्त्वाचे नेते ठरतात. त्यामुळे अनेकदा शरद पवारांचे विरोधकही सहकार क्षेत्रातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी शरद पवारांची राज्य तसेच केंद्र सरकारच्या पातळीवरती मदत व मार्गदर्शन घेताना दिसून येतात. तर मंडळी, सहकार क्षेत्राची पक्की जाण असलेले ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात अजून काय योगदान आहे? राज्य अथवा केंद्रात सत्ता नसतानाही शरद पवार यांचा महाराष्ट्र आणि देशाच्या सहकार क्षेत्रात आजही एवढा दबदबा का आहे? याबाबत आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचं फेसबुक पेज विशेष भारी FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.